नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सध्या वातावरणातील एक्स्ट्रीम चेंजेस म्हणजेच काय होतं की दिवसभर ऊन असेल किंवा मध्येच ऊन येतं, मध्येच पाऊस पडतो आणि या सगळ्यामुळे काय होतं आहे की एक्स्ट्रीम वेदर चेंजेसमुळे व्हायरल इन्फेक्शन्स खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेत. एस्पेशली डासांमुळे होणारे आजार जसं डेंग्यू आहे, chikungunya आहे. आपल्या आजूबाजूला कित्येक ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी हे आजार याचे पेशंट्स खूप जास्त वाढलेले दिसत आहेत आणि म्हणूनच आजचा लाईव्ह मला असं वाटलं की यावर एक झालाच पाहिजे, कारण की बऱ्याच लोकांना म्हणजे आता डेंग्यू होऊन गेला आहे, chikungunya होऊन गेला आहे, तर या सगळ्यानंतर काय होतं, बरेच त्याचे ज्याला मेडिकल टर्ममध्ये आम्ही पोस्ट व्हायरल आर्थरायटिस असं म्हणतो, joint pain खूप आहेत आणि खूप जणांचे कमेंट्स आले होते, मेसेजेस आले होते की या पेन chikungunya होऊन गेलेला आहे, डेंग्यू झाला होता, ताप येऊन गेला होता, एकच दिवस ताप होता आणि यानंतर टिपिकल सिम्पटम्स जे काही असतात डेंग्यू किंवा chikungunya किंवा व्हायरल इन्फेक्शन्स या सगळ्यानंतर अंगदुखी, सांधेदुखी ही जी असते, बेसिकली मसल पेन असेल, joint pain असेल, या सगळ्यामुळे काय होतं की सगळं झालं ना, ते व्हायरल इन्फेक्शन निघून गेलंय, पण तरीसुद्धा आपल्या रोजच्या लाईफमध्ये आपण या सगळ्या जे काही सिम्पटम्स येतात म्हणजे सांधे दुखणं, हे एस्पेशली बोटं दुखणं म्हणजे छोटे सांधे असतील, मनगटं असतील किंवा खांदे दुखतात किंवा अचानक अँकल दुखायला लागतात, असे शिफ्टिंग प्रकारचे पेन असतात. म्हणजे काय तर कधी कोणताही जॉईंट दुखू शकतो. तर अशा वेळेस काय करायचं किंवा अशी होमिओपॅथी औषधं काही आहेत का? तर येस, नक्कीच आहेत. कारण प्रत्येक वेळी पेन किलर घेणं, स्टिरॉइड्स घेणं हे फिजिबल नाही आहे आणि त्याचे साईड इफेक्टसुद्धा असतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणूनच खूप जणांनी हा प्रश्न विचारला होता आणि ॲज अ डॉक्टर आम्ही खूप लोकं बघतो की जी आता जे इन्फेक्शन सगळे वाढत आहेत, बेसिकली हे पेशंट्स वाढत आहेत, तर खूप लोकं येतात आमच्याकडे की असं असं होतं आहे आणि काय त्रास होतोय, तर किती पेन किलर घेऊ, तर आम्हाला काहीतरी होमिओपॅथी औषध सांगा. तर येस, डेफिनेटली यामध्ये होमिओपॅथीची खूप चांगली औषधं आहेत जी खूप चांगला इफेक्ट करतात, लगेच त्याचा असर तुम्हाला दिसतो. आणि जसे क्रॉनिक डिसिजेसमध्ये होमिओपॅथी महत्त्वाची आहे, तसंच ॲक्यूट कंडिशन्समध्ये सुद्धा होमिओपॅथी खूप छान काम करते. आणि म्हणूनच मला तुम्हाला हे सांगावंसं वाटतं की जसे इन्फेक्शन्स लाँग टर्मसाठी, हे सगळ्या इन्फेक्शन्स नंतरसुद्धा लाँग टर्मसाठी हे सगळे joint pain जेव्हा राहतात तर बेसिकली काय होतं की इन्फ्लमेशन म्हणजे सूज असणं किंवा स्टिफनेस म्हणजे काय तर सकाळी उठल्या उठल्या जॉईंट्स आखडणं, हे सुद्धा बरेचसे सिम्पटम्स येत आहेत. आणि रेडनेस येणं, आता chikungunya मध्ये सिम्पटमच असतो की अंगावर पूर्ण रॅश येते. प्रत्येकाचे सिम्पटम हे वेगळे असू शकतात, अगदी पुस्तकात दिल्याप्रमाणे सगळे सिम्पटम्स नसतात. त्यामुळे मे बी भलेही एक किंवा दोनच दिवस ताप येऊन जाईल, पण तरीसुद्धा पेन हे खूप जास्त राहतंय. तर म्हणूनच मला हे सांगावंसं वाटतंय की अशा वेळेस आपण होमिओपॅथी औषधं घेऊ शकतो का? तर येस, नक्की घेऊ शकतो. त्याआधी prevention is better than cure असं म्हणतात आणि म्हणूनच हे व्हायरल इन्फेक्शन्स कोणाला होतात, अटॅक का करतात? ज्या शरीराची म्हणजे जेव्हा आपली इम्युनिटी कमी असते तेव्हा हे व्हायरस आपल्यावर अटॅक करतात. आणि म्हणूनच इम्युनिटी वाढवायची म्हणजे काय करायचं, योग्य आहार घ्या. हे आपण नेहमीच मी प्रत्येक लाईव्हमध्ये असेल किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये असेल मी नेहमी सांगत असते, योग्य आहार घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. असे सीझनल इन्फेक्शन्स जर टाळायचे असतील तर योग्य आहार घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. व्यवस्थित झोप घ्या, भरपूर पाणी प्या आणि तुमची बॉडी इम्युनिटी जर चांगली असेल तर नक्कीच तुम्हाला या कोणत्याही इन्फेक्शनचा त्रास होणार नाही, तुम्ही पटकन रिकवर होऊ शकता. असं नाही की तुम्ही सगळं करताय, तुम्ही फिट आहात आणि फिट लोकांना असं काही त्रास होत नाही, असं काहीही नाही आहे. पण एक मात्र गोष्ट आहे की फिट जर तुम्ही असाल, तुमची बॉडी इम्युनिटी खूप चांगली असेल तर तुम्ही या सगळ्यातून लवकर रिकवर होऊ शकता. आणि म्हणूनच हे सगळं तर ठेवाच, पण त्याचबरोबर एक हेल्दी लाईफस्टाईल असेल तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हे सगळे इन्फेक्शन्समधून रिकवर होऊ शकता. आणि तुमची इम्युनिटी चांगली ठेवायची असेल तर व्यवस्थित झोप, regular exercise, regular physical activity, भरपूर पाणी पिणं आणि सगळ्यात महत्त्वाचं की आहार व्यवस्थित घेणं. आता बरेच आपल्याला कमेंट्स येत आहेत. Okay, where are you from? Okay, माझं क्लिनिक पुण्यामध्ये आहे आणि पुण्यामध्ये शिवाजीनगरला आहे. आपल्या यूट्यूब चॅनेलवर मी प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या क्लिनिकचा ॲड्रेस आणि सगळं दिलेलं आहे. आता आपल्या विषयाकडे येऊयात की ओके, सो हे जे आहे सगळे की शिफ्टिंग पेन आहे किंवा सांधे दुखतायत तर काय करायचं अशा वेळी? तर प्रत्येक वेळी पेन किलर घेण्यापेक्षा तुम्ही होमिओपॅथी औषधं घेऊ शकता आणि त्याचा नक्कीच खूप चांगला उपयोग होऊ शकतो. तर आता ही होमिओपॅथी औषधं कोणती आहेत? तर बऱ्याच वेळेला काय असतं की होमिओपॅथी म्हणजे सरसकट सगळ्यांना एकच औषधं अशी नसतात की ताप आला की हे घ्या, joint pain होतंय तर हे घ्या, असं नसतं. हे पेन किलर नाही. तर हे काय आहेत बेसिकली होमिओपॅथी औषधं? तुमची नॅचरल इम्युनिटी वाढवायचं काम करतात आणि तुमच्या जॉईंटला काही इन्फ्लमेशन असेल, सुजलेत, आखडतायत, दुखतायत, तर या सगळ्याचं रिकवर करण्याचं काम, हे सगळं कमी करण्याचं काम ही औषधं करतील. त्यामुळे ही पॅलिएटिव्ह पण ट्रीटमेंट असू शकते. यानंतर पेन हे लगेच कमी यायला सुद्धा मदत होते आणि म्हणूनच होमिओपॅथीमध्ये या सगळ्या लक्षणांचा विचार करून कोणते जॉईंट्स दुखतायत, तुमचे कंप्लेंट्स काय आहेत, उजवीकडे जास्त, उजवे जॉईंट्स जास्ती दुखतायत का डावे बाजू जास्ती दुखतीये, या सगळ्यामध्ये सुद्धा आपल्याला औषधं ही बदलतात आणि प्रत्येक कंडिशन्सवर औषधं अवेलेबल आहेत. तर तुम्हालाही असा त्रास असेल आणि तुम्हाला ही औषधं मागवायची असतील तर 9370319591 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आपली जी होमिओपॅथी औषधं आहेत, बेसिकली हे किट आहे, होमिओपॅथिक किट, तर हे 1 आणि 2 नंबर असे तुम्हाला यावर स्टिकर्स असतील.
आणि ही एक मोठ्या बॉटलमधल्या गोळ्या आहेत. तर हे जे आहे हे तुम्हाला 1 महिन्याचं किट आहे, ही तुम्हाला साधारण 750पर्यंत तुम्हाला मिळणार आहे. आणि प्लस आपण ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे कुरिअर करतो आणि कुरिअर चार्जेस हे आपली औषधं जनरली स्पीड पोस्टाने येतात किंवा प्रायव्हेट कुरिअरनी येतात आणि जिथे जिथे तुम्हाला औषध हवं असेल तर तिथे तुम्हाला हे स्पीड पोस्टाने मिळू शकेल. आणि courier charges according to distance हे लागतील, अकॉर्डिंग टू एरिया असतील. पण याचा खूप छान फायदा आपल्या पेशंटना झालेला आहे. आत्तापर्यंत बऱ्याच केसेस यांनी बऱ्याच झालेल्या आहेत आणि खूप छान फायदा लोकांना होतोय. तर ही एक इन्फॉर्मेशन मला तुमच्याबद्दल शेअर करायची होती की तुमच्याबरोबर की यामध्ये सगळ्यामध्ये होमिओपॅथीला खूप छान रिझल्ट्स आहेत आणि सगळं घेऊन नंतर होमिओपॅथीकडे जाण्यापेक्षा तुम्ही आधीच होमिओपॅथी घेऊ शकता. रिझल्ट्स खूप छान आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर साईड इफेक्ट अजिबात नाही आहे. तर तुम्ही पेन किलर किती दिवस घेणार, तुम्ही स्टिरॉइड किती घेणार यावर लिमिटेशन्स येतात. त्यामुळे 2 ते 3 महिने किंवा 1-1.5 महिना तुम्ही ही ट्रीटमेंट घेऊ शकता. आणि तुम्हालाही जर पोस्ट व्हायरल आर्थरायटिसचा त्रास असेल तर हे नक्की सगळं कमी व्हायला मदत होईल. याचबरोबर मी आत्ता सांगितलं तसं की तुमची लाईफस्टाईल चांगली ठेवा, पाणी भरपूर प्या, स्वतःची काळजी घ्या आणि नक्कीच तुम्हाला या सगळ्यातून बाहेर यायला हे सगळं मदत करेल. आणि प्लस आपली होमिओपॅथी तर आहेच आहे. आणि आताच मी तुम्हाला औषधांबद्दल डिटेल सांगितलं. कुठल्याही एज ग्रुपमध्ये ही औषधं सेफ आहेत, तुम्ही घेऊ शकता. आणि तुमच्या व्यक्तीनुसार तुमचं वय असेल, तुमचं काय सिम्पटम्स आहेत ते असतील, तुमची हिस्ट्री असेल, या सगळ्यानुसार ही औषधं बदलतात. तर होमिओपॅथी औषधं घ्यायची असतील तर येस, नंबर रिपीट करा, 9370319591 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्ही मला तुमचा ॲड्रेस पाठवू शकता. ही औषधं तुम्ही माझ्याशी फोनवर बोलू शकता, कन्सल्टिंग घेऊ शकता आणि ही सगळी औषधं तुम्हाला घरपोच मिळतील. जे लोक पुण्यात राहतात त्यांच्यासाठी तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊन सुद्धा औषधं घेऊन जाऊ शकता. क्लिनिकचा ॲड्रेस, appointment कशी घ्यायची, तर हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्ही नक्की हे सगळं करू शकता. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं काय तर हायड्रेटेड राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पाणी तर प्याच, पण त्याचबरोबर कोल्ड्रिंक्स असेल किंवा थंड पदार्थ असतील या वेदरमध्ये अजिबात घेऊ नका, कारण यामुळे बॉडी इम्युनिटी अजून कमी होते. आता गणपतीचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहेत, बरेच जण काय करतात की बाहेर गेल्यानंतर बाहेरचं खाणं, उघड्यावरचं खाणं, हायजीन अजिबात नाही आणि कोणतंही पाणी वापरतात, कोणतंही तेल वापरतात, तर असं शक्यतो खाऊ नका. यामुळे हे आजार अजून, तुमची इम्युनिटी अजून कमी होते आणि हे आजार अजून जास्त सगळीकडे स्प्रेड व्हायला सुरुवात झालेली आहे, सगळ्यांवर अटॅक व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही जर तुम्ही काळजी घेतली तर तुम्ही नक्कीच यामधून बाहेर येऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, prevention is better than cure, हे नक्की लक्षात ठेवा.
ओके, आपल्याला बरं फोन नंबर रुजुता, मी आत्ताच फोन नंबर रिपीट केलेला आहे, आपल्या याच्यावर सुद्धा मी दिलेला आहे. पोस्ट कोविड काय केअर घ्यायची, आता पोस्ट कोविड केअरमध्ये भरपूर मी सगळं सांगितलेलं आहे. कोविड हा इरा आत्तापर्यंत म्हणजे काय आपण म्हणू शकतो की हे सगळे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत की ज्याची काळजी काय, तर हे तीन सगळ्यात महत्त्वाचे. पाणी भरपूर प्यायचं, डाएट व्यवस्थित ठेवायचं, झोप व्यवस्थित असली पाहिजे आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी चौथं सगळ्यात महत्त्वाचं. तर हे तुम्ही जर पाळलं ना तर नक्कीच हे सगळे कोणतेही व्हायरल इन्फेक्शन, मग ते कोविड असो किंवा पोस्ट कोविड, आता तुम्ही म्हणाल पोस्ट कोविड वीकनेस सुद्धा बऱ्याच जणांना राहतो, पोस्ट chikungunya असेल, पोस्ट डेंग्यू असेल, कोणतेही व्हायरल इन्फेक्शन डिरेक्टली तुमच्या व्हाईट ब्लड सेल्सवर अटॅक करतात, तुमच्या बॉडीवर अटॅक करतात, बॉडी इम्युनिटीवर अटॅक करतात आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी तुम्हाला फेस कराव्या लागतात. तर ते करू शकता. ओके, ओके, तर बऱ्याच जणांचे कमेंट्स येत आहेत आणि नंबर मी दिलेला आहेच. ओके, सिव्हिअर joint pain आहेत. येस ऋतुजा, तुम्ही नक्कीच घेऊ शकता. रुजुता राजे शिर्के, ओके, मी नंबर परत एकदा रिपीट करते आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, क्लिनिकचा ॲड्रेस दिलेला आहे. तर 9370319591 या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये कॉल करू शकता. क्लिनिकची appointment घ्यायची असेल तरीसुद्धा तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि ओके, chikungunya असेल, डेंग्यू असेल, हे सगळे काय करतात आजार की बेसिकली तुमच्या सगळ्या बॉडी जी काही तुमची आहे तर या सगळ्यावर अटॅक करतात आणि हे सगळं तुम्हाला वीकनेस असेल, shifting pain, joint pain, hair fall, हे सगळे जे काही आजार आहेत ना किंवा सगळे सिम्पटम्स आहेत हे पोस्ट व्हायरल असू शकतात. तर तुम्ही यावर नक्कीच होमिओपॅथी खूप चांगलं काम करते. माझ्या 17 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये खूप चांगला अनुभव आत्तापर्यंत आलेला आहे. कोणतंही इपिडेमिक असो, पॅन्डेमिक असो, होमिओपॅथी नेहमीच होमिओपॅथीने त्याचं काम केलेलं आहे आणि ॲक्यूट केसेसमध्ये सुद्धा होमिओपॅथी खूप छान काम करते. तर हा एक विषय मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, कारण आता खूप पेशंट ॲज अ डॉक्टर मी बघतीये आणि त्यांना काहीही घेऊन रिलीफ नाही आहे. पेन किलर घेतले, सगळं घेतलं, पण रात्रीची झोप लागत नाही, खूप जास्त joint pain होतं, बॉडी आखडते, सांधे आखडतात, रोजचं कामसुद्धा करता येत नाही. तर घाबरून जाऊ नका, ही सगळी काळजी घ्या आणि यासोबत तुम्ही होमिओपॅथी औषधं घेऊ शकता. ओके दीप्ती, इम्युनिटी कशी वाढवावी, तर हेच मी आत्ता सगळं सांगितलेलं आहे. आणि असेच जर तुम्हाला हेल्थविषयी व्हिडिओ ऐकायचे असतील, बघायचे असतील, पटकन चॅनल सबस्क्राईब करा. त्यावर मी सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन नेहमी देत असते, रोज देत असते आणि फॉलो करायला विसरू नका. हेल्थ, डाएट आणि होमिओपॅथी. धन्यवाद. पुढच्या शनिवारी अशाच एका लाईव्ह मध्ये अशाच एका विषयासहित आपण नक्की भेटूया. तोपर्यंत आपला चॅनल हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, सगळ्यांना याचा फायदा झाला पाहिजे आणि पुढच्या शनिवारच्या लाईव्हमध्ये काय विषय घ्यायचा आहे मला नक्की सांगा. आपण नेहमी ज्वलंत विषय घेत असतो, कारण जे जे आता मी ॲज अ डॉक्टर क्लिनिकमध्ये बघत असते तर ते मला तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटतं आणि म्हणूनच हा छोटासा प्रयत्न. तर पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल बघत राहा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. काळजी घ्या, हेल्दी राहा, फिट राहा. धन्यवाद.